नमस्कार. आज आपण एका मराठी म्हणीचा जरा सखोल विचार करणार आहोत. आपल्याकडे याबद्दल काही माहिती आहे आणि उद्देश हा आहे की या म्हणीचा नेमका अर्थ काय आणि त्यातून काय शिकायला मिळतं हे जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच. कोणती म्हण आहे ती?
म्हण आहे वासरात लंगडी गाय शहाणी.
अच्छा, हो हो, ऐकलीये. खूप प्रचलित आहे ही म्हण.
हो, तर याचा अगदी साधा अर्थ काय होतो? म्हणजे सर्वसाधारणपणे काय समजलं जातं?
म्हणजे बघा, जिथे सगळेच जण समजा अडाणी आहेत किंवा ज्यांना कमी माहिती आहे असा लोकांचा समूह आहे, अशा ठिकाणी ज्या व्यक्तीला थोडंफार इतरांपेक्षा जास्त माहीत असतं ना, तिलाच मग सगळे हुशार समजतात. ती व्यक्ती शहाणी मानली जाते.
बरोबर. म्हणजे तुलनेने शहाणपण आलं हे.
अगदी. आणि हे आपल्याला अनेक ठिकाणी दिसतं. म्हणजे आपल्या स्रोतांमध्ये पण याची उदाहरणं दिली आहेत. शाळेचं उदाहरण घ्या ना.
शाळेचं कसं?
हां. समजा वर्गात एखादा विषय कुणालाच नीट पाडत नाहीये आणि त्यातला एखादा विद्यार्थी ज्याने फक्त कुठेतरी त्याबद्दल ऐकलंय, तो जरी म्हणाला की अरे हे मला थोडं माहितीये, तरी बाकीच्यांना तो एकदम हुशार वाटायला लागतो.
खरंय खरंय, अनुभवलंय हे.
किंवा मग मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये पण बघा, एखाद्या विषयावर बोलणं चालू आहे, कुणालाच नक्की काही माहीत नाही. आणि मग एक जण पटकन मोबाईल काढून गुगल करतो आणि दोन चार गोष्टी सांगतो, झालं. तो झाला त्या ग्रुपचा विकिपीडिया बाबा.
अगदी. क्षणभरासाठी का होईना तोच तिथला तज्ज्ञ.
हो, कारण बाकीच्यांना काहीच माहीत नाहीये त्या क्षणी.
पण आपल्या माहितीमध्ये एक महत्वाचा मुद्दा पण आहे ना, की हा जो शहाणपणा आहे हा तात्पुरता असतो.
अगदी बरोबर. म्हणजे जेव्हा एखादा खरा तज्ज्ञ, ज्याला त्या विषयातलं खोल ज्ञान आहे, तो समोर येतो, तेव्हा या तथाकथित शहाण्या व्यक्तीचं महत्त्व आपोआप कमी होतं. ते वासरात शहाणी असण्याचं जे बिरुद असतं ना, ते गळून पडतं.
म्हणजे खरी कसोटी लागते तेव्हा फरक कळतो.
हो. आणि या स्रोतांमध्ये राजकीय भाषणांचा पण एक उल्लेख आहे, एक निरीक्षण म्हणून.
अच्छा, काय म्हटलंय तिथे?
तिथे असं एक निरीक्षण मांडलंय की कधी-कधी भाषणं ऐकताना असं वाटू शकतं की यात खूप ज्ञान आहे, खूप माहिती आहे. पण जर ऐकणारे लोक स्वतःहून पडताळणी करत नसतील, म्हणजे फॅक्ट चेकिंग वगैरे, तर मग मर्यादित माहिती असणारा वक्ता सुद्धा खूप प्रभावी, खूप शहाणा वाटू शकतो.
बरं, म्हणजे ऐकणाऱ्यांच्या माहितीच्या पातळीवर पण हे अवलंबून आहे.
हो. अर्थात आपण इथे फक्त स्रोतातल्या निरीक्षणाचा उल्लेख करतोय हां, कोणतेही राजकीय मत नाही मांडत आहोत.
नाही नाही, बरोबर आहे. मुद्दा फक्त उदाहरणाचा आहे. तर मग या सगळ्या चर्चेतून, या माहितीमधून महत्वाचा मुद्दा काय निघतो?
महत्वाचा मुद्दा हाच की ही जी तुलनात्मक बुद्धिमत्ता आहे ना, म्हणजे केवळ इतर लोक आपल्यापेक्षा कमी ज्ञानी आहेत म्हणून आपण श्रेष्ठ ठरणं, हे खरं ज्ञान नाहीये, हे खरं शहाणपण नाही.
म्हणजे इतरांच्या अज्ञानावर आधारलेलं शहाणपण झालं ते.
अगदी. आणि खरं शहाणपण काय आहे हे पण आपल्या माहितीमध्ये स्पष्ट केलंय.
काय?
खरं शहाणपण म्हणजे स्वतःच्या ज्ञानाच्या मर्यादा काय आहेत हे ओळखणं आणि त्या मर्यादा ओलांडायला, म्हणजे त्या सुधारण्यावर सतत काम करत राहणं.
अच्छा, म्हणजे स्वतःला किती येतं यापेक्षा किती येत नाही हे समजणं जास्त महत्वाचं आहे.
हो, आणि ते न येणारं ज्ञान मिळवण्याची इच्छा ठेवणं, त्यासाठी प्रयत्न करणं, हे आहे खरं शहाणपण.
म्हणूनच ही म्हण खरंच खूप विचार करायला लावणारी आहे. वासरात लंगडी गाय शहाणी.
<laughs>
आपल्याला सतत आठवण करून देते की वरवरच्या ज्ञानाने हुरळून जाऊ नये.
बरोबर.
तर श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार, आपल्या आजूबाजूला किंवा अगदी स्वतःमध्ये सुद्धा हे जे वरवरचं शहाणपण आहे आणि जे खरंच सखोल ज्ञान आहे, यातला फरक आपण कसा ओळखू शकतो?
आणि केवळ इतरांच्या अज्ञानामुळे आपल्याला जी तात्पुरती हुशारी मिळते असं वाटतं, त्या मोहाच्या पलीकडे जाऊन खरं ज्ञान मिळवण्याच्या दिशेने स्वतःला कसं न्यायचं यावर विचार करायला हरकत नाही.